लांबसून बघल्यावर असं वाटतं हय कोणची तरी भांडणं झाली आहेत आणि लोक भांडणं बघू उभी आहेत, पण तसं काय नाही. आज इतवार हा. आता इतवार किती जणांना माहिती आहे माका नाही माहीत, पण आमच्याकडे तरी इतवार आज. आणि इतवाराक अशी गर्दी होणं साहजिक हा. त्यात मासो म्हणजे हयले लोकांचो जीव हा. त्यामुळे सुलभा आत्यावर आणि ह्याला बाकीच्या मच्छीवाल्या काकींवर सगळ्यांचो जीव हा, कारण ते म्हावरा ऐकतात ना, आणि मासो म्हणजे जीव. तर चला आपण पण जरा कायनू मायनू मासे घेऊ, आई सुलभा आत्याक पिडूया आणि मग आजच्या मजुरीक सुरुवात करूया. तुम्ही कसलो मासो घेतलास?
करली घेतली.
अच्छा, आजी इली काय?
नाही.
ए कसलो हा बघा सनसनीत. ओ मुंडकर, माझं काम काय तर केलास? कोळंबी कशी आहे?
200, 200.
बिना सालीची किती?
एवढी जा आज संपली.
हा.
काही नाही.
सांगते फलकाट गीत ऐकत नाहीस. याकच घेशी काम होय तुझा. या बघ, हलवो पण बरोबर. तर मंडळी, डायरेक्ट झाडावरून काढून दिलेले आपणाक प्रथमेशने हे काजूगर, जे ओले काजू होत आणि Royal Konkan Products म्हणून तो सध्या ह्या फर्म चालवतोय, ज्यात तो त्याच्या घरचे जे ओले काजू आहेत ते तो अशा प्रकारे पॅकिंग करून विकतोय. जर तुमका पण असे काजू हवे असतील जर तुमच्या घरापर्यंत, तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतोय, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि असे छान छान ओले काजू मागू शकतास. आणि काजू एकदमच म्हणजे ताजे काढलेले दिसतात, म्हणजे त्यांची अजून चमडी लाल नाही झाली आहे. बाहेरचं जर आवरण असतं तर लाल झालं तर समजायचं मोप दिवस झालेत, पण जर असं सफेद दिसत असत तर समजायचं नुकतेच काढलेले आहेत. तरी हे काढून एक दिवस पलटण गेलो. आणि हे काजू मी खातलय, तुमका ना. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपारनंतर संध्याकाळचं स्वागत आहे. कारण मासे सकाळीच आणावे लागतात इकडे, संध्याकाळी तितके काही खास मासे मिळत नाही फोंड्यात. मिळतातच नाहीच असं नाही, पण जे मासे सुलभा आत्याकडे किंवा सकाळच्या बाजारात मिळतात ते मासे संध्याकाळी जरा फरक असतो त्यामध्ये. सो सकाळीच फिश मार्केट करून आलेलो आणि मासे घेऊन आणून ठेवलेले. सो मी फक्त कोळंबीच नाही घेतलेली, कोळंबीबरोबर मला अर्धी सुरमई पण मिळाली आणि कांटा नाही, तारली मासा बारका बारका पीस, म्हणजे बारीक पीस असतात ना, सो बारीक क्वालिटीचा तारली मासा घेऊन आलेलो कालवण करायसाठी. सो आता सगळ्यात पहिला कॉन्टेंट हा आहे की आपण ओले काजूगर कोळंबी मसाल्यामध्ये घालून करणार आहे. म्हणजे नक्की ते कसे लागतात हे बघायचं आहे, कारण ह्या आधी मी एक दोन व्हिडिओ बघितलेले होते, पण कधी आजवर ट्राय नव्हतं केलं. म्हणजे याच्या आधी काजू आपण फक्त चिकन, मटन, त्यानंतर कलेजी, वांगा, बटाटा, और फक्त काजूच असे वापरलेले आहे. आपण कधीच माशात ट्राय नाही केले. सो यावेळी मी माशांमध्ये काजू ट्राय टाकून घालून, म्हणजे माशांमध्ये काजू घालून बघणार आहे की ते नक्की कसे लागतात, नक्की कोण कोणाची चव बिघडवत आहे किंवा कोण कोणाला अजून चव देत आहे, हे सगळं व्हिडिओच्या शेवटी कळेल. आणि आजच्या रेसिपीला जोड आहे श्वेताची. सो आता थोड्याच वेळात आपण श्वेताला बघू आणि त्याच्या आधी माका जेवढे काजू घालूचे आहेत तेवढे काजू मी साफ करून घेतो. आता काजू साफ कसे करायचे हे मी लास्ट व्हिडिओत दाखवलेलं आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर आमच्या आईच्या आजची ओल्या काजूची भाजी तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की हे काजू नक्की साफ कसे करतात. तोपर्यंत बघा, मी तोपर्यंत ह्या साफ करून येते, परत हयच यावा आणि भेटूया श्वेताला. आणि जर ओले काजू हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे. तर मित्रांनो, ही आहे श्वेता. हाय श्वेता, कशी आहेस?
हॅलो, मी छान.
ओके, काय चालला बाकी गावाक?
गावात सध्या कामं कमी आहेत, त्यामुळे काय म्हणतात आरामाचे दिवस चालू आहेत सध्या.
सध्या शेतकऱ्यांचे आरामाचे दिवस आहेत.
येस.
मग आता लाकडा बिकडा भरूचे दिवस लवकर जवळ येत आले. ओके, सो कोळंबी काजू मसाला ही कोणाची आयडिया होती? तुझी?
मग
बरं, हे कुठे बघितलं तू?
असं स्क्रोल करता करता दिसलं, म्हटलं आपण सुद्धा ट्राय करावं.
ओके, सो काय काय लागणार आहे साहित्य ते बघून घेऊया आपण.
येस. सगळ्यात आधी साफ केलेली कोळंबी, जी माझ्या नवऱ्याने साफ केलेली आहे.
ओके,
मला अजून मच्छी साफ करता येत नाही.
बर,
हां, त्याच्यानंतर इथे 2 कांदे घेतलेत, 2 टोमॅटो, काजू आहेत, एक डिशभर तेल घेतलंय, लसूण आणि आलं किसून घेतलंय.
किसून घेतलंय.
हां, पेस्ट आमच्याकडे पेस्ट अवेलेबल नव्हती म्हणून आम्ही ते आज किसून घेतलंय.
नॉर्मली लोक पेस्ट करतात, किसून घेतलंय. ओके,
आणि फोडणीला थोडंसं 2 मिरच्या आणि कोकम आणि अजून तिखट मीठ सुद्धा लागेल, तर ते आपण बनवताना बघूयात.
बरं, हां, ओके. तू कधी विचार केला असं तू मच्छी बिच्छी बनवत इतकी सरस होशील, पटाईत होशील? मग आता झालंय तर कसं वाटतंय?
छान वाटतंय.
आणि कुकिंगमध्ये कायनू मायनू असं बनवूक आवडता नवीन नवीन?
मला आधीपासूनच आवड होती खाण्याबद्दल पण प्रेम आणि बनवण्याबद्दल पण प्रेम.
बरं, तब्येत हल्ली बरी नव्हती त्यामुळे जरा आवाज बसल्यासारखा सांभाळून घ्यावा. चला मग आता करूया सुरुवात.
येस.
तर मातीचा भांडा खूपच तापला होता म्हणून आम्ही खाली उतरवलं होते का. आणि आता यामध्ये हे 4 पळी तेल आहे, है ना.
हो
आणि मातीचं भांडं सहसा लवकर गरम होत नाही आणि गरम झालं तर थंड लगेच होत नाही.
हो.
तर जमिनीवरच पहिल्यांदा फोडणी बघणार आहोत आपण.
नाही, आता ठेवा वरती, ते अगदीच करपट असतं.
नाही घातलंच तरी चालेल ह्यातच.
नको नको, ते नीट नाही करपेल करपेल नाही, ते कांद्यासोबत घालेल.
ओके,
सगळ्यात आधी हे घालते.
सगळ्यात आधी काय घालते तू आता? आलं लसूण.
हे आलं लसूण,
हे सुवास बघा आयलो.
मिरची, सावकाश.
कढीपत्ता सांगितलं नव्हता ना आपण?
नाही, तेच म्हटलं सांगायचं राहिलेला.
बर, त्यानंतर कांदा, टोमॅटो काय शेव टाक.
हो, आधी जरा कांदा छान, नेहमी कुठल्याही रेसिपीत कांदा छान परतून घ्यायचा आणि मगच टोमॅटो वगैरे घालायचा.
ओके.
मला वाटतं आपल्याला चमचा पण एक वेगळा आणायला पाहिजे याच्यासाठी.
हा, म्हणजे आवाज नाही करू जो.
हा, खडखाड खडखाड.
शक्यतो शक्यतो याच्यात लाकडी चमचो वापरतात. तुमच्या गावी कोणते मासे मिळतात, काय अंदाज तुला?
काय संबंध?
म्हणजे हैला थैला.
फक्त असं कधी चुकून माकून असं कधी जायचो तर नाही, पण पावसाळ्यात वगैरे गेलो तर पालीत असे नदीतले मासे वगैरे आमच्याकडे ते एक बायका आहेत त्या घेऊन येतात.
पण तेवढं काय नावं बिवं तुला माहित नसतील त्यावेळी.
नाही नाही, काही माहिती नाही. आणि जी कधी नावं ऐकली असतील ती मित्रमैत्रिणींच्या तोंडून.
ओके. आणि आता बऱ्यापैकी सगळी नावं होत.
हा, आता माहिती आहे, कारण का आता खाणाऱ्यांच्यातच.
घरच खाणाऱ्यांचा.
मग काय आता.
झाला असेल कांदा लाल?
हो,
तर कांदा छान लालसर झाला पण पटकन. मातीच्या भांड्याची हीच कमाल असते, जेवण झपकन होता.
आग पण चांगली झाली आहे.
तर आता ह्यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो आहेत, ते पण घालून घेऊया. आणि आता छान ते एकदम काय म्हणतात शिजून घेऊ परतून परतून.
हम्म.
तर आता कांदा टोमॅटो छान आपण तेलामध्ये परतून घेतलाय आणि त्यामध्ये आपण आता घालतो आधी काजी. काजी किती आधी घालता हो?
काजूला जो डिंक असतो तो सगळा थोडा तेलात परतला की तो कमी होतो किंवा निघून जातो, घशाला लागत नाही.
आणि घशाक लागत नाही. काजू छान परतून घेतल्यानंतर बायलेन माझे आता यामध्ये घालता हो घरचो मालवणी मसालो. आय धग येता हातार बदो.
तिखट तुम्हाला आवडेल तसं, आपण मिरची सुद्धा घातली जी की तिखट आहे, त्यामुळे त्याप्रमाणे आपण
ओके. मसालो बेतान घाला. काय म्हणायचं बायो?
मसालो बेतान घाला आणि थोडूसा नावाला गरम मसाला, त्याने चव छान येते.
बरं,
मीठ आपण नंतर घालूयात.
ओके. तर मंडळी ही असा कोलंबी जी व्यवस्थित छान साफ केली आणि श्वेता आता ती मसाल्यात घालून छान परतवून घेईल. आधी वाफ मगे काढूया ना.
हम्म.
कोळंबी आणि काजू जरा जास्त झाले ना. हे
त्यांची रेसिपी आहे तर ते जास्तच पाहिजेत ना.
कसे कसे खाईन ना मी.
आणि आई पप्पा पण नाहीये, त्यामुळे खायला फक्त
मीच आहे आज.
हो.
भातात मुरगळून खाऊ नाही तर रश्श्यात खाऊ, खाणार मीच आहे.
मग
तर आता यामध्ये आपल्याला पाणी घालून, जरासं नावाला पाणी घालून वाफ काढून घ्यायची, म्हणजे सगळा शिजतला बरोबर. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आधी.
ओके, सो मंडळी आता श्वेताने यामध्ये पाणी घातलंय एखाद पेला आणि आता काय करायचं?
आता आपण कोकमं घालूयात. कोकमं घातल्याने माशाचा जो हिरवसपणा असतो, असं नेहमी आई आणि हे म्हणत असतात, तो निघून जातो, त्यामुळे कोकमं घालायची.
हां हां, बरं.
आणि आता झाकण ठेवून घेऊयात, 3-4 मिनिट चांगले वाफवूयात आणि मग जराशी सुकी करून घेऊयात.
हां, ओके. काय डोळ्यांका बाय गप रडू नको, गप काय द्यावं. तर मंडळी आता श्वेतान ठेवल्यानंच मातीच्या भांड्यावर झाकण, म्हणजे कोळंबी मसाल्याक आता जरा ना शिजवतला वाफेवर आणि मग ड्राय करून घ्यायची. कारण कोळंबी मसाला नेहमी असं कांद्यावर टोमॅटोवर जर केला ना तर तो एकदम ड्रायच पाहिजे, म्हणजे खायला पण मजा येते आणि आहा एक वेगळी चव येते. कोळंबीचं कालवण हा वेगळा विषय आहे आणि कोळंबी मसाला आणि त्यात काजू असतील तर हा अजूनच वेगळा विषय आहे. सो माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटतंय. खूप टेम्पटिंग अशी डिश आहे आणि सुवास पण खूप छान येत होता जेव्हा बनवत होती श्वेता. आणि खरंच thank you so much. भले खात नसली तरी माका बनवून घालता, आमका बनवून घालता आणि ह्याच मॉपा खाल्ल्यान तर खाल्ल्यान कधी.
सो आता 5-7 मिनिटांनंतर आपण हे झाकण काढतोय आणि आपली कोळंबी अशा प्रकारे छान शिजलेली आहे.
हे सुवास आला तुला?
मला सर्दी आहे त्यामुळे मला नाही येते, सॉरी.
कसला भन्नाट सुवास आला बघ. आहा, नादच दिसते राव,
तर अशा प्रकारे आपला काजू कोळंबी मसाला is ready,
कसलं भन्नाट दिसते राव.
है ना? स्टार्टर म्हणून सर्व करायला बरं आहे का?
अरे एक नंबर आहे. क्या चलेगा पता ये स्टार्टर भारीच झाला एकदम. मी स्वतः टेस्ट करून बघितला, अप्रतिम टेस्ट आहे. आंबट पण परफेक्ट, तिखट पण परफेक्ट आणि काजू पण त्यातले खूप भारी लागतात,
काजू तर मला इतके असे बघूनच, पण वेगळी भाजी मी आईंकडून करून घेणार.
खावीसे वाटतात. बरं, आता आपण नेक्स्ट काय करतोय?
नेक्स्ट आपण आता सार बनवतोय.
तर मंडळी आज योगायोग म्हणून कांटा पण भेटलेली, म्हटलं आता हातोहात ते पण दाखवून घेऊया. सो कांटाचं कालवण बघणार आहोत आपण, जास्त प्रमाणात नाही, फक्त माझ्यापुरताच करतो. पण श्वेता म्हणाली की आपण ते पण दाखवूया. सो आता श्वेता सांगेल तिने चटणीसाठी काय काय साहित्य घेतलंय. Okay, ready.
आपल्याला फ्रायसुद्धा करायची आहे मच्छी, तर त्यासाठी मी थोड्या जास्त मिरच्या घेतल्यात, 7 ते 8 या कुठल्या म्हणतात त्या संकेश्वरी मिरच्या आहेत आणि त्यात थोडे धणे घातलेत आणि एक 7-8 त्रिफळं.
संकेश्वरी. ओके, तिरपळान वास चांगलो येता चटणीक आणि माशाक.
अरे, यांची तोंड उघडी होती, बंद कशी काय झाली? पाणी प्यायला वाटतं पोटभर.
बर.
नंतर थोडंसं ओलं खोबरं घेतलंय खवलेलं. हे आपल्याला चटणी आधी हे आणि लसूण ही चटणी वेगळी वाटणार. <clears throat> नंतर मग पुन्हा त्याच भांड्यात खोबरं, कांदा, टोमॅटो आणि लसूण ही चटणी वेगळी वापरणार.
वाटायची.
हा.
बरं, मग तू चटणी करून घे पटापट, मी तुका मासे साफ करून देते झपकन.
यो.
काकींची सुरी काय बघू होय. तर मंडळी, आता आपण कोळंबी मसाला काजू घालून ही ही डिश तर बघितली आणि होप्स तुम्हाला ही डिश खूप आवडली असेल. आणि नक्की मी तर म्हणतो प्रत्येकाने एकदा नक्की ही डिश ट्राय करा, खूप भारी बनते यार. आणि जर कोळंबी अजून बारीक मिळाली ना तर ती घेऊन ट्राय करा, अजून मजा येईल खायला. सो आता आपण एवढ्यावर थांबत नाही. श्वेता म्हणते की आपण जे तारली मासे तुम्ही आणलात त्यांचं आपण कालवण पण दाखवूया. माझ्यापुरताच मासे घेतलेत. ॲक्च्युली मुळात मी सारातला मासा खात नाही, सो सारात घालण्यापुरता आम्ही मासे घेतलेत आणि बाकीचे मासे मानासाठी घराकडे ठेवून येईल. हे मासे थोडक्यात आणलेले आणि तळायचे मासे ते पण घराकडे ठेवून येईल. सो आता श्वेताच्या हातची झटकीपट बघूया तारली माशाचं कालवण आणि जाऊया घरात. काळोख होऊच्या आधी या सगळं घेऊन परत घरात जाऊया. तर पुन्हा एकदा श्वेता आपल्या समोर आली आहे, जी चुलीला खूप वैतागली आहे, डोळ्यात धूर जाता म्हणून कंटाळली आहे आणि हवा सगळी तिच्या बाजून जाता, त्यामुळे आता नाही जा पाहिजे.
याच साईडला येतं सगळं ना.
सो आता आपण काय करतोय?
कांट्या माशाचं सार करतोय. कांट्याच ना?
मी तारली बोललोय का मगापासून? हा, तारली.
काय माहिती. तारली.
तर छोटी तारली माशाचं आपण कालवण करतोय. ओके.
सो आपण करतोय छोट्या तारली माशाचं कालवण.
बरं, आणि मासे साफ कोणी केलेत?
म्हणजे सार. माझ्या नवऱ्याने हे.
बरं, म्हणजे एक टास्क संपला. सो आता सारासाठी आपण सेम आपल्या आईची पद्धत वापरतो.
येस.
ही जी मगाशी त्याने मिरचीची पेस्ट सांगितली
मिरची, धणे आणि तिरफळ ह्याची ती पेस्ट आहे.
ओके.
त्यानंतर कढीपत्ता आहे. ह्यात ओलं खोबरं, एक छोटा कांदा, टोमॅटो आणि थोडीशी लसूण.
बर,
त्यानंतर आपण फोडणीला कांदा घेतलाय, कोकम घालणार, नंतर कोथिंबीर आणि हे तेल फोडणीसाठी आणि हे मासे.
करूया सुरुवात.
येस.
तर पुन्हा एकदा आपण मातीचं भांडे घेतलंय आणि यामध्ये बाबा माझ्या स्फोट झाला. कांदा, कढीपत्ता आणि आता लाली चटणी घातल्यावर ह्याच्यात लागतली आग 100%.
खरंच नक्की.
हा, वाटत ना नाही, पण ठीक आहे, ट्राय करूया ना.
आधी म्हणाला 100%, नंतर आला वाटत तर नाही आहे.
नाही आता तू उठून पळशील म्हणून बोललो. झालं तो, घाल लाली चटणी. हो घाल.
थांबा जरा, फक्त कांदा ठेवायची खूप सवय आहे तुम्हाला.
बर, नाही नाही लागली. पुरे.
नक्की.
आता ढवळ. तर ही चटणी छान आधी तेलात परतून घ्यायची. कांदा, खोबरा आणि टोमॅटोची पेस्ट आता ही छान एकरूप करून घ्यायची, म्हणजे रंग पण चांगला येतो आणि जो तिखट मिरचीचा तिखटपणा असतो तो पण जरा ॲडजस्ट होतो यात.
तर आता त्यात कांदा टोमॅटोवाला वाटण घालून झाल्यावर त्याची काय म्हणतात त्याला, साराची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आम्ही पाणी घातलं आहे. सो आपल्याला जसं पातळ हवं आहे त्याप्रमाणे आपण पाणी घालून घ्यायचं.
बरं.
चवीनुसार मीठ.
आग कमी झाली काय गो? आणि आता कोकमा ना?
हम्म.
आणि आता ह्याला येऊन द्यायची जराशी उकळी आणि उकळी आली की ह्यामध्ये सोडायचे मासे.
मासे.
तर आता 5 मिनिटं आपण यावर झाकण ठेवलेलं, आता झाकण काढतोय आणि हा अशा प्रकारे कड आलाय साराला. आता यामध्ये श्वेता सोडणार आहे मासे. काय बोललीस?
<coughs> सॉरी.
बिचारे मासे. आणि मासे शिजायला हलके असतात आणि त्यात ते छोटू मासे आहेत, त्यामुळे ते पटकन शिजतील. 1-2 मिनिटात आपण आता हे उतरवायला घेऊ शकतो. तर अशा प्रकारे छान कड आलाय आणि सुवास पण खूप भारी वाटतोय. आहा. आणि मोठे मासे असतील तर तुम्ही असं ढवळू नका चमचा घालून, कारण मासे मग ते तुटतात.
काही नाही, इतक्या लगेच नाही तुटत.
हिचा ऐकू नको.
उगाचच आपला.
हिचा बिलकुल ऐका नको या.
हा, मग असं तर रेसिपी पण फॉलो नका करू.
ए मजाक रे मजाक.
<laughs>
सो रेडी आहे इथे आपलं हे तारली माशाचं कालवण.
एकदा चेक.
तर रेडी आहे इथे हे कांटा माशाचं कालवण. तर मंडळी, बघता बघता संध्याकाळ होतील आणि आता घरात जाऊची वेळ जवळ येली आणि एक तासाभराच्या आत श्वेताने दोन रेसिपी झटकीपट बनवून दाखवल्या. जी काजू कोळंबी मसाला, जी माझी आजची फेवरेट आहे, आणि कांटा किंवा तारली माशाचं कालवण. अरे ना, सो दोन्ही रेसिपी तुम्हाला तिने बनवलेल्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. बाकी कोळंबी तर मी टेस्ट केली, अप्रतिम होती. कांटा किंवा तारली माशाचं जे काही कालवण आहे ते मी तुम्हाला खाल्ल्यानंतर उद्या सांगतो. बाकी तुला कसं वाटतंय असं छान छान रेसिपी बनवायला?
छान वाटतंय, मला आवडतं. म्हटलं ना मी सुरुवातीलाच म्हटलं की मला बनवायला खूप आवडतं.
तुम्हाला श्वेताच्या हातची अजून कोणत्या कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करा, म्हणजे आम्हाला पुढचा कॉन्टेंट आपोआप तुमच्या थ्रू मिळेल.
<coughs>
तब्येत बरी नाही, असं ते काय नाही, हरकत नाही. बाकी एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं जे माझ्यासारखं दिसतं ते बटन आहे, ते दाबून सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी ते फ्री आहे, पण मला खूप हेल्प करून जाईल. लिंक शेअर करायला विसरू नका, फेसबुक, इन्स्टा, FB जिथे कुठे वाटेल तिथे. व्हिडिओमधला काही कॉन्टेंट आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढून इन्स्टावर टाकायला विसरू नका. आम्हाला टॅग करा Goshta Kokanatli म्हणून आपला जो जिथे पेज आहे तिथे फॉलो केलं नसेल तर तिथे फॉलो करा. फेसबुकवर सध्या आता आम्ही अपडेट राहायचा प्रयत्न करतोय, सो फेसबुकला पण तुम्ही जर फॉलो केलं नसेल तर माझी ID Aniket Rasam म्हणून आहे, तिथे फॉलो करा. बाकी भेटू उद्याच्या भागात. आणि जर तुम्हाला काजू हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या भावाला Prathamesh Talekar यांना फोन करा आणि तुम्ही पण ओले काजू घरी मागू शकता.
काजू मस्तच आहेत एकदम.
बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.
सैन राहा.